हरिओम नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी इथे तुम्हाला दाखवणार आहे खूप सुंदर अशी गोलगळ्यामध्ये डिझाईन. तर आपल्याला थोडासा दोन दोन इंचाचा साडीमधला कपडा लागणार आहे, जेणेकरून साडी आपली विरुद्ध कलरची हवी. आणि इथे बघू शकता मी गोलगळा तयार करून घेतलेला आहे आणि बॅक साईड पूर्ण तयार केलेली आहे. आणि आपल्याला घडी घालून इथे बॅक साईडला आपल्याला टिक मार्क करून घ्यायचा आहे. आणि हा जो मी चौकोन तयार केलेला आहे तो दोन दोन इंचाचा आहे. तर तो चौकोन आपल्याला काय बसवायचा आहे, क्रॉसिंगमध्ये असा बसवून आपल्याला शिलाई काम करायचं आहे. बरोबर पाठीच्या बॅक साईडला आपल्याला मध्ये सेंटरवरती हा जो कोना आहे त्रिकोण बनवून घेतलेला, म्हणजे चौकोन आहे तो मी त्रिकोणमध्ये बसवलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण बसवून आपण त्याला काय करायचं आहे, शिलाई काम करायचं आहे. अगदी सोपी ही डिझाईन आहे आणि खूप सुंदर आणि कमी वेळात होती ही डिझाईन. तर आपल्याला इथे लागणार आहे लेस. लेस तुम्ही कलरची यूज करू शकता किंवा आपल्याला गोल्डन जरी केलीसा तुम्ही तरी चालते. गोल्डन प्रत्येक ह्याच्यावरती मॅचिंग होते, त्याच्यामुळं छान दिसते. पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, हा जो गोल आकार आहे गळ्याचा त्याला आपल्याला पूर्ण लेस गोल राऊंडअपमध्ये लावून घ्यायचे आहे आणि डबल शिलाई पण काम करायचं आहे आपल्याला. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा कशा पद्धतीने वाटला हा गोल गळा तुम्हाला. अगदी कमी वेळात मी हा गळा सांगितलेला आहे. इथे बघू शकता आपण डबल शिलाई काम केलेलं आहे. आधी आपल्याला काय करायचं आहे, खालच्या बाजूनं त्रिकोणाला आपल्याला शिलाई काम करायचे आहे. जे आपण कपडा लावून घेतलेला आहे बॅक साईडला तिथे बघू शकता, जिथे मी लावून अशा पद्धतीने घेतलेलं आहे तिथे इथे पण आपल्याला जो कोना मी काढलेला आहे त्रिकोण तिथे आपल्याला काय टाकायचे, थो छोटीशी लेसची त्रिकोण घडी टाकून आपल्याला शिवून घ्यायचं आहे. आणि इथे पण आपल्याला डबल शिलाई काम करायचे, जशी मी ते केलेले आहे त्याच पद्धतीने बघू शकता. इथं आपल्याला अशा पद्धतीने लावून घ्यायचे, बघू खालच्या बाजूला तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, वरच्या पण आपल्याला जो राहिलेला अर्ध कोना आहे वरची बाजू तिथं अशा पद्धतीने बघू शकता. मी इथे लेस ठेवून दाखवते तुम्हाला, असं आपल्याला टाईपमध्ये म्हणजे डिझाईन तयार करून घ्यायची आहे. आणि इकडं आपल्याला काय करायचं आहे, फिटिंगसाठी तुम्ही दीड इंच जे काय तुमचं फिटिंगचं मार्जिन तुम्ही घेतलेलं आहे ती सोडून आपल्याला अशा पद्धतीने शिलाई काम करून लेसला घ्यायचं आहे. जशी जशी मी इथे शिलाईचा आकार देत आहे तस तसंच तुम्ही पण लेस शिलाई सोबतच करत आकार पण द्यायचा आहे, किंवा तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही खडूचा पण वापर करून आधी आकार देऊन घेऊ शकता आणि त्यानंतर आपल्याला शिलाई काम पण करू शकता. इथे जशी मी करत आहे त्याच पद्धतीने लेस लावू शकताय. बघू शकता किती एकदम सोप्या पद्धतीने हा ग म्हणजे लेस जे आहे ती खूप सुंदर आणि छान दिसते आणि गोल गळ्यामध्ये ही डिझाईन पाठीमागून छान दिसते. तर इथे बघू शकता आपण डबल शिलाई काम करायचं लेसला, जेणेकरून लेस अशी उस्तू नये किंवा पाठीमागून व्यवस्थित दिसावी. आणि बघू शकता इथे लावून झालेलं आहे. त्यानंतर इथे मेन जे मी अडीच इंचावरती मी इथे नॉट्स तयार करून घेतलेले आहेत, त्या नॉट्स इथे मी लावत आहे. नॉट्स म्हणजे रेडीमेड आहेत, त्यालाच मी गोंडे कपड्यापासून तयार करून घेतलेले आहेत. तुम्हाला जसे आवडेल तशी तुम्ही कापडाची पण बनवू शकता किंवा हे करू शकता. आता इथं मी लावून घेतल्यानंतर तुम्ही बॅक साईड बघू शकता, खूप सुंदर अशी छान दिसत आहे. आपल्याला जसा हवा असते तशा पद्धतीने आपण लेसची डिझाईन करू शकतो गोलगळ्यामध्ये. वेगवेगळ्या पद्धतीने डबल शिलाईमध्ये म्हणजे पण लेस लावून शेण डबल शिलाई वगैरे अशा पद्धतीने भरपूर अशा डिझाईन आहेत गोलगळ्यामध्ये, त्या करू शकतो. पण ह्यातली हे, हे एकदम साधी आणि सिंपल होती म्हणून मी दाखवली. तर इथे तुम्ही बटनाचंही डेकोरेशन करू शकता किंवा आणखीन काय तुम्हाला आवडत असेल तर.